नमस्कार. श्री swami Samarth. वास्तू नियमाप्रमाणे देवघर कुठे असावे, कसे असावे? देवघर म्हणजे घरातील सर्वात सुंदर आणि मनप्रसन्न करणारी जागा. घर लहान असो वा मोठे, पण देवघर हे नियमाप्रमाणे असावे. देवघर कोणत्या दिशेला असावे हे जाणून घेऊयात. नंबर 1, देवघरासाठी जास्त जागा नसल्यास तुम्ही देवघर किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला असावे. या दिशेला पूजा केल्याने घरात शांतता, प्रसन्नता निर्माण होते. नंबर 2, एका घरात देवघरात 2 गणपती, चक्रांक, शंख, सूर्यकांत, शिवलिंगे, शाळीग्राम पूजू नये. नंबर 3, देवपूजा करताना देवाला नेहमी करंगळी जवळच्या बोटाने म्हणजेच अनामिकाने गंध लावावे. नंबर 4, देवघरात देवाचे फोटो आणि मूर्तीचे तोंड नेहमी पश्चिम दिशेला असावे. नंबर 5, देवघरात शंख असेल तर त्याचे निमुळते टोक दक्षिण दिशेला असावे. नंबर 6, घरातील देवघरात शनीची मूर्ती किंवा शनीचे यंत्र कधीही पूजू नये. देवघरात नंबर 7, देवघरात मारुतीचा फोटो कधीही ठेवू नये. नंबर 8, देवघरात कधीही एकाच देवाचे 2 फोटो किंवा मूर्ती नसावे. नंबर 9, देवघरातील पूजा करताना आपण वापरत असलेले आसन, जपमाळ दुसऱ्यांना वापरण्यासाठी देऊ नये. नंबर 10, देवघर हे उपासनेसाठी बनवलेले पूजास्थान आहे. हे अत्यंत पवित्र स्थान मानली जाते. वास्तूनुसार देवघर कधीही बेडरूम, स्टोअररूम किंवा बेसमेंटमध्ये नसावे. नंबर 11, देवघर कधीही खुल्या जागेत ईशान्य दिशेला असावे. श्री swami Samarth. अशाच काही माहिती, आध्यात्मिक माहितीसाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. श्री swami Samarth.